नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी. तुम्ही म्हणाल कारल्याची भाजी तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील ही कारल्याची भाजी एकदा नक्की बनवून बघा. नाक मुरडणारे देखील आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. कारल्याची भाजी बनवण्यासाठी या इथं मी हिरव्या रंगाचे फ्रेश कारले घेतलेले आहेत. हे कारले पाव किलोपेक्षा थोडेसे जास्त आहेत. कारले स्वच्छ पाण्याने धुवून सुती कापडाने पुसून घेतलेले आहेत. त्यानंतर एका कारल्याला दोन भागांमध्ये चिरून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने हे कारलं आपल्याला चार फोडींमध्ये चिरून घ्यायचं आहे. याच पद्धतीने उरलेली सर्व कारले आहेत ते मी चार फोडींमध्ये चिरून घेते. ज्या पद्धतीने आपण का वांग चिरतो त्याच पद्धतीने हे कारलं आपल्याला चार फोडींमध्ये चिरून घ्यायचं आहे. या ठिकाणी सर्व कारले आहेत ते मी छान अशी चार फोडींमध्ये चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर कारल्यामध्ये काही बिया आहेत त्या मी अशा पद्धतीने चाकूने जेवढ्या शक्य आहेत तेवढ्या काढून घेत आहे. कारल्यामधल्या बिया नाही काढल्या तरी देखील चालू शकतं. काही जणांना कारल्यामधल्या बिया भाजीमध्ये खाण्यासाठी आवडतात, तर अशा वेळेस नाही काढल्या तरी देखील चालू शकतं. तर या ठिकाणी जेवढ्या शक्य आहेत तेवढ्या कारल्यामधल्या बिया मी काढून घेत आहे. कारल्यामधल्या बिया काढून झाल्यानंतर आपल्याला या कारल्याला थोडं थोडं करून मीठ लावून घ्यायचं आहे. तर आतल्या बाजूने अगदी चिमूटभर इतकं प्रत्येक फोडीमध्ये आपल्याला मीठ लावायचं आहे. तर याच पद्धतीने उरलेल्या सर्व फोडींना मी अशा पद्धतीने आतल्या बाजूने थोडं थोडं करून मीठ लावून घेते. मीठ लावून झाल्यानंतर या इथं मी गॅसवरती एक पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यावरती अशा प्रकारची चाळणी ठेवलेली आहे. यावरती आपण सर्व फोडी ठेवून देऊयात. सर्व कारल्याच्या फोडी चाळणीमध्ये ठेवून दिल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला ह्या कारल्याच्या फोडी साधारणपणे नव्वद टक्के शिजेपर्यंत वाफवून घ्यायच्या आहेत. असं केल्याने आपल्या कारल्याची भाजी आहे ती अजिबात कडू होत नाही. कारले वाफवत आहेत तोपर्यंत आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. एका पॅनमध्ये पाव वाटी इतके शेंगदाणे भाजण्यासाठी घातलेले आहेत. शेंगदाणे छान खमंग खरपूस भाजावे यासाठी थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल घालून हे शेंगदाणे अगदी छान असे खमंग भाजून घेऊयात. शेंगदाणे भाजून झालेले आहेत, पॅनमधून बाजूला काढून घेत आहे. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला पाव वाटी इतकं सुक्या खोबऱ्याचा किस भाजण्यासाठी घालायचा आहे. तेल न घालता आपण हा सुक्या खोबऱ्याचा किस अगदी छान असा तांबूस रंगावरती भाजून घेऊयात. अगदी छान असा तांबूस रंगावरती हा सुक्या खोबऱ्याचा किस आहे तो भाजून झालेला आहे. शेंगदाणे आणि खोबरं पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. यामध्ये घालूया जास्तीचा लसूण, दोन छोटेसे अद्रकचे तुकडे, फ्रेश कोथिंबीर. पाण्याचा वापर न करता हे मिक्सरला छान असं बारीक करून घेऊयात.
या ठिकाणी हे वाटण आहे ते छान असं बनवून झालेलं आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. तोपर्यंत आपली कारली देखील छान अशी वाफून निघलेली आहेत. जर का कारल्यामध्ये पाणी असेल तर अशा पद्धतीने हाताने थोडंसं दाबून काढायचं आहे. चाळणीमध्ये कारले असल्यामुळे कारल्यामधलं पाणी बऱ्यापैकी चाळणीमधून नितळून गेलेलं आहे. कारल्यामधला कडवटपणा आहे तो बऱ्यापैकी निघून गेलेला आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. फोडणीकरता दोन पळ्या तेल घातलं. तेल गरम झालं की पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे घातलेला आहे. जिरे मोहरी छान फुललं की एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा छान फुलला की काही सुके मसाले घालूयात. दीड चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. याऐवजी ठेवणीतलं कुठलंही काळं तिखट वापरू शकता. पाव चमचा हळद पावडर, एक चमचा बॅडगी मिर्च पावडर, एक चमचा धना पावडर घातलेले आहे. मसाले व्यवस्थित असे परतून घेऊयात. बनवून घेतलेलं वाटण घालायचं आहे आणि अगदी एक ते दीड मिनिटासाठी हे वाटण या फोडणीमध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. मसाले छान असे या फोडणीमध्ये परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला नव्वद टक्के इतकं वाफवून घेतलेलं कारलं घालायचं आहे. कारलं देखील आपल्याला या मसाल्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला मिक्सरचं भांडं विसून पाणी घालायचं आहे. ही भाजी थोडीशी सरबरीत टाईप केली तर चवीला भन्नाट लागते. जास्त पाणी न घालता आपल्याला ही भाजी अगदी थोडीशी सरबरीत बनवायची आहे, तेवढंच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. कारली तर आपली ऑलरेडी शिजलेली आहेत. मिक्सरचं भांडं विसून पाणी घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीकरता मीठ घालायचं आहे. कारली वाफवताना देखील आपण थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मिठाचा वापर अगदी बेताने करायचा आहे. ही भाजी मला आणखीन थोडीशी घट्टसर वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घालत आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचा गूळ घालायचा आहे आणि दोन ते तीन तुकडे इतके आपल्याला इथं चिंचेचे घालायचे आहेत, त्यामुळे भाजीला चव आहे ते अगदी भन्नाट येते. आता या भाजीला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून भाजीला दोन ते तीन मिनिटांसाठी छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिट झालेले आहे, भाजी छान अशी वाफवलेली आहे. त्यानंतर इथं बघू शकता भाजीला रंग काय सुरेख आलेला आहे आणि सुगंध म्हणाल तर या भाजीचा अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारची टेस्टी भाजी इथं बनवून तयार झालेली आहे. भाजीला तरी पण छान आलेली आहे आणि टेक्स्चर बघू शकता अप्रतिम आलेला आहे.
तर या पद्धतीने ही कारल्याची भाजी बनवली तर अजिबात कडू होत नाही. ही भाजी मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. त्यानंतर बघू शकता भाजीला कलर खूप सुंदर आलेला आहे आणि चवीला म्हणाल तर ही भाजी भन्नाट बनवून तयार होते. ही भाजी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता. नाक मुरडणारे देखील ही भाजी आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. तुम्ही देखील या पद्धतीने ही कारल्याची भाजी एकदा नक्की बनवून बघा, सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओज मी या चॅनलवरती घेऊन येत असते. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.